जिथं कुसाळही उगत नव्हतं अशा माराणावर आता सध्या माझ्या पाठीमागं तुम्ही बघितलं तर ही संत्र्याची दोन एकराची बाग आहे. युवक शेतकरी फारुख सय्यद यांनी ही संत्र्याची बाग फुलवली. जवळपास पाचशे झाडे या ठिकाणी लावलेत आणि त्यांनी गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये विक्रमी उत्पादन कमविले. दरवर्षी ते जवळपास दहा लाखाचा नफा मिळवून अ, या बागेशेजारी त्यांनी पंचवीस लाख रुपयाचा बंगला बांधलाय. असा अनोखं शेती शेतकरी कशा पद्धतीने करत असतो त्याचं ताजं उदाहरण पाहायचं म्हणलं नंतर बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील जामगाव येथील या तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये सध्या आपण आहोत आणि आपल्यासोबत हे शेतकरी आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने तुम्ही ही शेती केली, यापूर्वी इथं काय होतं, काय सांगाल?
नमस्कार. आम्ही ज्यावेळेस अ, बीडला राहायला होतो, बीडला आमचे आजोबा वारल्याच्या नंतर आम्ही इथं जामगावला स्थायिक झालो. माझे वडील इरिगेशनमध्ये सर्व्हिसला होते.
हं.
आम्ही दहावी पास झाल्याच्या नंतर थोडंसं क- शेतीचा छंद लागला बुवा, म्हणलं चला शेती करावा. मग आम्ही शेती करायला लागलो. पण अ, काय व्हायला लागलं, <clears throat> पारंपरिक अ, शेतीच्या हिशोबाने आम्हाला काय ती शेती परवडेबल वाटाना. मग काय झालं, आमचे अं, वडिलांचे अं, मावस भाऊ आहेत उजनी पिंपळगावला, तर त्यांनी काय केलं, एक दिवशी अशी चक्कर मारायला आले. त्यांच्याकडे दोन हजार संत्र्या झाडाचा बाग आहे. <clears throat> मग त्यांनी काय केलं, माझ्याकडे आले, मला म्हणले बाबा तुझी ही जी शेती आहे तर अं, ही शेती संत्र्याला खूप चांगली आहे, म्हणजे संत्रा हा खूप चांगल्या पद्धतीने इथे येईल. मग त्या हिशोबाने आम्ही म्हणलं ठीक आहे काका, म्हणलं मग आपण संत्रा लावू बुवा ह्या ठिकाणी.
हम्म.
मग त्यांनी मला काय केलं, एक दिवशी त्यांची बाग पाहायला नगर उजनी पिंपळगाव इथे बोलिलं. मग मी तिथे गेलो बा, मग बाग वगैरे त्यांचा पाहिला, त्यांचं म्हणजे जे ज्या पद्धतीने ती करत होते त्या पद्धतीचं सगळी माहिती घेतली. आणि काका म्हणले तुला मी <clears throat> चांगल्या पद्धतीची पनीरी देतो. पनीरी म्हणजे हे झाडाचं रोप.
हम्म.
ही पनीरी त्यांनी मला तिथं नगरला एक सुभाष वाघ म्हणून आहे, अं, म्हणजे नर्सरीचे मालक, त्यांनी मला तिथे एक पनीरी रंगपूर नावाची पनीरी त्यांनी मला दिली.
हम्म. जात अ, म्हणजे या रोपांची रंगपूर.
हा जात म्हणजे रंगपूर. हा रंगपूर नावाची जात जी आहे तर ती पनीरी त्यांनी मला दिली. ती पनीरी दिलीच्या नंतर बुवा मी त्याची मशागत केली, म्हणजे लावले झाडं, लावल्याच्या नंतर त्याची व्यवस्थित निगा राखली आणि निगा राखल्याच्या नंतर आज सगळं चित्र तुमच्या समोर आहे.
हम्म. साधारणतः ही क- या शेतामध्ये एक पूर्वी काही उगत नव्हतं, परंतु हे सगळं डेव्हलप करून किती बाय किती अंतरावर हे झाड लावलं, कोणत्या जातीचं आहे, सुरुवातीला कशी मशागत केली?
ह्याला सुरुवातीला ज्यावेळेस मी पनीरी आणली नगरहून, त्यावेळेस सुरुवातीला मी ह्याची आडवी उभी पूर्ण नांगरट करून घेतली.
हं. हं.
म्हणजे काही काळ आमचे आजोबा अ, सर्व्हिसला होते आणि वडील पण इरिगेशनमध्ये सर्व्हिसला होते, त्यामुळे शेतीचा वगैरे त्यांना काही छंद नव्हता.
बरोबर.
परंतु पुढं चलून काय झालं, अ, आम्ही जरा सुशिक्षित बेकार झालो.
हा, बरोबर.
<laughs> त्याच्यानंतर आम्ही काय केलं, म्हणलं बा चला शेतीकडे वळावं.
हं. हं.
शक्यतो तरुण शेतकरी हा अ, शेतीकडे वळायला टाळतो, परंतु त्याचं एक जिवंत उदाहरण मी म्हणून असं सांगतो की शेती तुम्ही तरुण पिढीने जे बी सुशिक्षित बेकार आहेत त्यांनी दोनच एकर शेती अ, संत्र्याचा बाग लावा, जेणेकरून तुमचं कुटुंब आणि तुमचं अ, आयुष्य एकदम चांगल्या पद्धतीने चालू शकतं.
बरोबर. हं. हं. हे पण दुसरं दुसरं एक असं विचारायचं की किती बाय किती अंतरावर ही एक झाड आहे?
माझी ही बारा बाय बारा अ, या साईजवर झाडं आहेत.
हं. एकूण किती झाड आहेत?
एकूण पाचशे झाडं आहेत आणि पाचशे झाडामध्ये अ, बारा बाय बारा म्हणजे हे अंतर जे दिसतंय तुम्हाला, असं पण बारा आणि असं पण बारा, म्हणजे उभं आडवं चौरस बारा बाय बारा अशी झाडं लावलेली आहेत आपण.
हं. प्रत्येक झाडाचं. हां. हां. मग ह्याला पाण्याचं कसं नियोजन केलं?
पाण्याला माझ्याकडे विहीर आहे आणि पाण्याची अ, पाणी मला देवाच्या कृपेने भरपूर आहे आम्हाला, त्याच्यामुळं पाण्या अ, विहीर येऊन आम्ही इथं पाईपलाईन केलेली आणि पूर्ण ड्रीप केलेलं आहे.
हां. हं.
अ, म्हणजे झाडाला तुम्हाला दिसेल ह्या पद्धतीने दोन्ही साईडला वन बाय वन अशी लाईन केलेलं आहे आम्ही.
हं. हां. म्हणजे साधारणतः किती पाणी द्यावं लागतं ह्याला आणि किती दररोज किती तास पाणी द्यायचं आणि महिनाभरात साधारणतः किती पाणी त्याला द्यावं लागतं?
हं. त्याचं कसं आहे बरं का, झाडाची साईज म्हणजे ज्यावेळेस आम्ही झाडं सुरुवातीला पनेरी लावली होती, एक अडीच ते तीन फुटाची पनेरी आम्हाला भेटली होती.
हं. बरोबर.
सुरुवातीला आम्ही त्यांना एक अर्धा तास पाणी द्यायचो, पण जसजसं झाडं ही मोठे होत चालतील त्या हिशोबाने झाडांना कमीत कमी सर समजा झाड आता हा माझे सहा वर्षाची, मी जवळजवळ त्यांना सत्तर ते ऐंशी लिटर पाणी एका एका झाडाला रोजचं सोडतो.
हं. हं. रोज. बरोबर.
हा, आणि ज्यावेळेस फ- फळ जास्त असेल त्यावेळेस पाट पाणी पण द्यावं लागतंय.
हं. पहिल्या वर्षी किती, कोणत्या वर्षी फळ आलं त्याला आणि पहिल्या वर्षी किती उत्पादन मिळालं?
मी दोन हजार अठरा साली अ, ही संत्र्याची बाग लावली होती.
हं. हं.
त्याच्यानंतर तीन वर्षानंतर मला सुरुवातीला मी तीन वर्ष त्याच्यात कांदा, गहू असे के- अ, म्हणजे आंतरपिकं घेतले.
अंत इन अंतर. हं.
आंतरपिकं घेतल्याच्या नंतर अं, चौथ्या वर्षी अ, त्याला थोडीशी कळी आणि फुल निघली.
हं.
निघल्याच्या नंतर मी एक थोडंसं का असं धरलं बुवा फळ, तर ते फळ धरलं तर मला नाही नाही म्हणतात त्याच्यात दहा एक टन माल निघाला.
बरोबर.
दहा टनात मला त्यावेळेस रेट भेटले होते तुम्हाला सांगतो पन्नास रुपयाने, म्हणजे चार पाच लाख रुपये मला त्या वर्षी खर्च वगैरे जाता पाच लाख रुपये सुरुवातीला भेटले.
बरोबर. पहिल्या वर्षी. आणि हे जे फळ आहे हे पोसण्यासाठी अ, अधिक कोणत्या कोणत्या खताचा वापर केला?
हं. हे झाडांना बरं का शक्यतो तुम्ही अ, अ, ज- आपल्या घरी आपण समजा आता माझ्याकडे गुरं आहे, मी शेण खतावर जास्त सगळ्यात जास्त अ, नैसर्गिक हा सेंद्रिय शेती जास्त म्हणजे जोर असतो माझा.
हम्म, शेणखत. नैसर्गिक व सेंद्रिय सेंद्रिय शेती. लक्ष दिलं. हा, म्हणजे सेंद्रिय शेती केल्यामुळे जास्त चव याला आलेली आहे. त्याचा गोडवा पण चांगला आहे.
हो. ते कसं आहे माहिती आहे का, <clears throat> तुम्ही जर अ, झाडाला स्लरी आपण म्हणतो, जी स्लरी जी बनवतो, स्लरी जर बनवलं तर झाडाचं पोत हा पण खूप चांगल्या पद्धतीने राहतो आणि झाड चांगले, ज्या झाडाला पानं जास्त राहते तो झाड निरोगी राहतो.
हा स्लरी पाण्यात. हम्म. हम्म. साधारणतः एका झाडाला किती फळं निघते?
माझ्या आता बघा एक एका झाडाला मी जवळजवळ सात कॅरेट, पाच कॅरेट, आठ कॅरेट ते दहा कॅरेट इथपर्यंत एक एका झाडाला माल उतरवलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि साईज पण माझी अं, दीडशे पासून ते दोनशे प्लस अडीचशे पर्यंत साईज एक एका संत्र्याची होती माझी.
मग साधारणतः आता ह्या वर्षी किती उत्पादन होईल? सुरुवातीला तुम्हाला पहिल्या वर्षी किती खर्च आला आणि आतापर्यंत किती टर्नओव्हर झाला साधारण?
ते बघा कसं आहे, <clears throat> मी सुरुवातीला पनीरी ही नगरून आणली होती. तर मला पनीरी अं, आणणे, लावणे, मशागत करणे, खतं टाकणे, त्याच्यानंतर ड्रीप करणं, या सगळ्या गोष्टीला मिळून अं, मला एक लाख रुपये टोटल खर्च झाला होता.
हं, सगळं. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला जर ही शेती करायची म्हणलं फळबागेची, संत्र्याची, तर कमीत कमी एक ते दीड लाखाचा खर्च येतो.
हे बघा, दे- लाख दीड लाख रु- लाख रुपये धरून चला तुम्ही पाचशे झाडाला दोन एकराला.
बरोबर.
परंतु असं काही म्हणायचं नाही की बाबा माझ्याकडे पैसे नाहीत, अमकं नाही, तमकं नाही, कारण महाराष्ट्र शासनाने ह्याच्यात भरपूरशा योजना काढलेल्या आहेत.
भरपूर योजना. हम्म.
मी ज्यावेळेस बाग लावली त्यावेळेस आपल्या आष्टी तालुक्याला कृषी अधिकारी म्हणून राजू अं, सुपेकर साहेब म्हणून होते आणि त्या सुपेकर साहेबांनी मला इतकं गाईडनेस केलं की त्यांनी माझी पूर्ण बाग ही अं, भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये बसवून दिली.
हा. हा.
तर मला त्याच्यात अं, त्या यो- योजनेमध्ये झाडाचे पनीरीचे अं, लावण्याचे अधिक ड्रीपचे असे टोटल मिळून नव्याण्णव हजार रुपये मला मिळाले होते.
हम्म.
म्हणजे माझं असं काही सो खर्चाने पैसे गेले.
या हम्म. या वर्षी साधारण किती ल- लाखापर्यंत उत्पादन होईल?
माझं यावर्षी बघा मी उक्ता बाग दिलेला आहे आपला पूर्ण व्यापाऱ्याला उक्ता बाग दिलेला, तर उ- व्यापाऱ्यांना हा मी अकरा लाख रुपयाला पूर्ण मा- अं, बाग दिलेला आहे.
अं, व्यापाऱ्याला. हम्म.
तर माझा हा बाग अं, तर तुम्हाला सांगतो अकरा लाख रुपयाला दिले, ह्याच्यात माल आहे ना, माल सव्वीस ते सत्तावीस टन माल निघेल.
हम्म. हम्म. बरोबर.
हा, गेल्या वर्षी आता मी काय केलं, गेल्या वर्षी चौतीस टन माल काढला होता. परंतु आपलं दुर्दैव असं, ते म्हणतात ना शेतकऱ्याला पिकवायची अक्कल आहे पण विकायची अक्कल नाही, ह्या पद्धतीने झालं.
हम्म. हम्म. विकायचं. हम्म.
आपल्या महाराष्ट्र शासनाचं अं, निर्यात कर्ज, आपल्या आया निर्यात कर्ज होता तो जास्त वाढल्यामुळं बांगलादेशने माल काही स्वीकारला नाही.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे इतके रेट ढासळले की आम्हा संत्र्याच्या शेतकऱ्यांचे इतके हाल झाले, जेणेकरून आम्हाला दहा कॅरेट, वीस कॅरेट, पंचवीस कॅरेट सुद्धा व्यापारी घेत नव्हते.
हम्म.
नाही बा मंडई खूप डाऊन आहे, मग पंधरा रुपयांनी द्या, चौदा रुपयांनी द्या, वीस रुपयांनी द्या, अशापर्यंत आमचे खूप हाल झाले.
बरोबर. मग आता तुमच्यासारखे असे अनेक शेतकरी चांगल्या पद्धतीने शेती करते. अनेक शेतकऱ्याला मार्गदर्शन नसल्यामुळं ती शेती चांगल्या पद्धतीने करीत नाही. तर इतर शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून काय सांगाल?
मी जे तरुण होतकरी शेतकरी असतील आणि ज्यांना कुणाला असं संत्र्याचा बाग करायचा असेल तर मी चोवीस टक्के चोवीस शंभर टक्के त्यांच्यासाठी केव्हा पण अवेलेबल राहील आणि त्यांना पाहिजे ते मार्गदर्शन करेन.
हं. हं. हं.
परंतु संत्र्याची ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहात त्यावेळेस तुम्ही काय करा, सुरुवातीला पन्हेरी चांगल्या पद्धतीची निवडा, जात त्याची वाण म्हणतो आपण, ती चांगल्या पद्धतीची निवडा आणि त्याच्यानंतर लावताना झाडं व्यवस्थित खड्डे वगैरे घेऊन व्यवस्थित लावा.
हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर सुरुवात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं ड्रीप होणं खूप गरजेचं आहे.
आणि
आपण झाडं ज्यावेळेस लावतो त्यावेळेस त्याला ड्रीप होणं खूप महत्त्वाचे आहे.
ह्याच्यात काय रोगराई वगैरे कशा पद्धतीने काळजी घेतली जाते? याच्यावर रोग पडू नये, फवारण्याची वेळोवेळी जर फवारणी केली तर?
ह्याला रोगाचं म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, झाडाला ड्रीप ही खोडाला चिटकून कधी ठेवायची नाही.
अंतर पाहिजे.
त्याला दीड खोडापासून खोडापासून ड्रीप ही दीड फुटाच्या हिशोबाने.
साधारणतः किती अंतर पाहिजे ह्याचं?
आता तुम्हाला दाखवतो मी, आपलं हे झाड आहे,
हं. हं. बोला तर तुम्ही.
हे ह्या खोडापासून ह्या खोडापासून कमीत कमी दीड फुटाच्या हिशोबाने आपण हे ड्रीप टाकलेले दोन्ही बाजूने आणि दोन लाईन केलेल्या आहेत आपण.
हं. दोन्ही बाजूने. हं.
आपण ज्यावेळेस इथं हे ड्रीप जर इथं आलं आणि ह्याला जर पाणी गेलं तर ह्याचा प्रादुर्भाव झाडावर होतो आणि खोड खराब होतो आणि खोड खराब झाल्याच्या नंतर तिथं आपल्याला डिंक्या हा आजार झाडाला होऊ शकतो.
डिंक.
आणि डिंक्या एक असा भयानक रोग आहे संत्र्याला, तो जर रोग झाला तर शंभर टक्के झाड मारणार म्हणजे मारणार.
हं.
पण त्याच्यात आहेत सोल्युशन थोडंफार आपण त्याचं ज्यावेळेस डिंक्या होतो.
हं. पण आता ह्या अ, ज्या बागेतून उत्पादन भेटले ह्या पाच सात वर्षामध्ये आणि इथं कुसळ पण उगत नव्हतं, परंतु मी सक्सेस करून दाखवलं. त्याच्यानंतर हा तुम्ही बंगला बांधला का?
हा मी म्हणजे तसं आमचं मी मुकादम आहे, कारखानदारी माझं क्षेत्र आहे, म्हणजे मी कॉन्ट्रॅक्टर आहे, लेबर देतो मी कारखान्याला आणि तिथून मला काही दोन रुपये उत्पन्न भेटतं.
बरोबर. हं. बरोबर.
तसेच माझ्याकडे गायांचं काही दुधाचं उत्पन्न आहे, त्याच्यातून काही दोन रुपये भेटतं.
बरोबर. हा, पण तसं पाहिलं तर शेतीतूनच हे तुम्ही केलं ना?
माझं हे पूर्ण शेतीतून जास्त मला आधार भेटलेला आहे.
हं.
मी सगळ्यात जास्त माझ्या शेतीला आधी प्राधान्य देतो, त्याच्यानंतर बाकीचे.
पण एकतर आपला बीड जिल्हा दुष्काळी आणि राजकारणामुळं अ, नुसते फिरत अ, तरुण फिरण्यापेक्षा आपण जर शेती चांगली केली तर नक्कीच प्रगती होऊ शकते, ह्याच्यातून तुम्ही दाखवून दिलं.
कसं आहे बरं का, माझं सर्व तरुण विद शेतकरी बंधूंना किंवा कोणी जर अशिक्षित असुशिक्षित तर बरेचसे असे आहेत आता तरुण, पण सगळ्यात जास्त माझं असं म्हणण्याचा उद्देश माझा एकच आहे की त्यांनी स्वतःची शेती तर आहेत, आपल्या भागात सगळ्यांना शेती आहे, त्याची जास्तीत जास्त नाही करता आली तर एकरभर शेती म्हणजे अडीचशे झाडं जरी त्यांनी लावले तरी ते कमीत कमी चार पाच लाखाचे मालक प्रत्येक वर्षी होऊ शकतात.
हं.
एकूणच आपण पाहिलं की बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील आमदार सुरेश धस यांच्या गावातील या तरुणाने जिथं कुसळही उगत नव्हतं तिथं ही संत्र्याची बाग फुलून आपल्या घराशेजारीच बागेच्या शेजारी पंचवीस लाख रुपयाचा बंगला त्यांनी बांधून आपण काहीतरी करून दाखवू शकतो की दुष्काळी भाग असला तरी क्रांती केल्याशिवाय अ, राहू शकत नाही. असं एक उदाहरण पाहायचं म्हणलं तर या जामगावच्या फारुख सय्यद या शेतकऱ्याकडे आल्यानंतर पाहायला मिळतं. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, आष्टी, जिल्हा बीड.